नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? Antara foodie vlogमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे डाएट स्पेशल आणि लहान मुलांना अगदी आवडणारी अशी आपली भेंड्याची भाजी. तर इथे मी भेंडी स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहेत आणि चला तर इथे भेंडी माझी पूर्ण चिरून झालेली आहेत गोल आकारामध्ये आणि एवढ्या साईजमध्ये. तर इथे बघू शकता भेंडी ही फ्रेश आहेत आपली. तर इथे फोडणीसाठी साहित्य घेतलेलं आहे, ओल्या नारळाचा किस, मीठ, हिरवी मिरची आणि हे दोन कोकम घेतलेले आहेत आणि कांदा आहे बारीक चिरलेला. तर इथे मी पॅन गरम करत ठेवलेला आहे आणि त्यावर आपली भेंडी घातलेली आहे. तर भेंडी आता छान अशी आपण परतून घेऊया. त्यामध्येच मी दोन घेतलेली आपली कोकम घातलेली आहेत, कारण काय होतं तर कोकमामुळे आपला जो भेंड्याला बुळबुळीतपणा धरतो तो पूर्णपणे नाहीसा होतो. तर इथे बघू शकता भेंड्यांना बुळबुळीतपणा दिसत आहे, तर तो पूर्णपणे ह्या कोकमामुळे जाणार आहे. तर इथे बघा, तर भेंडी आपली छान अशी परतून झालेली आहेत आणि बघू शकता सुटसुटीत दिसत आहेत अगदी. तर आता मी ते एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. तर इथे माझी भेंडी प्लेटमध्ये काढून झालेली आहेत आणि आता त्याच पॅनमध्ये मी तेल देखील घालणार आहे. ऑलरेडी पॅन आपला गरम असल्यामुळे तेल देखील लगेच गरम झालेलं आहे. तर त्यामध्येच मी आता आपला चिरलेला कांदा घालणार आहे आणि हिरवी मिरची, आणि ती देखील छान अशी परतून घेणार आहे. तर कांदा आणि मिरची आपली परतून घेऊया आणि त्यामध्येच मी थोडं मीठ घातलेलं आहे आणि हळद घातलेली आहे. तर हळद मला थोडी कमी वाटली म्हणून मी थोडी आणखी चिमूटभर घातलेली आहे. तर ते आता आपण छान परतून घेऊया कच्चा वास जाईपर्यंत. आणि यामध्येच मी भेंडी देखील आता भाजलेली घातलेली आहे, ती देखील छान अशी आपण एकजीव करून घेऊया. तर भेंडी आपली जवळपास एकजीव झालेली आहे. आता त्यामध्ये मी ओला नारळाचा किस घातलेला आहे, तो देखील छान असा आपण एकजीव करूया.
आणि आता एक जीव आपली भाजी छान झालेली आहे. तर आपण आता एक वाफ काढून घेऊया भाजीला. तर इथे एक वाफ आलेली आहे, बघू शकता. आणि भाजी आपली छान अशी तयार झालेली आहे. बघू शकता, अगदी कमी तेल आणि अगदी परफेक्ट झालेली आहे. तर आता मी एका बाउलमध्ये काढून घेणार आहे. इथे बघू शकता, प्लेटमध्ये मी काढलेले आहे. तर नक्की अशी भाजी करून बघा, चवीला देखील खूप छान होते. तर कशी वाटली माझी रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.